आरंभ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आरंभ मराठीच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या विषयावरती चर्चा, मुलाखती आणि विश्लेषणाचे कार्यक्रम करत असतो. सध्या जे वातावरण आहे ते सर्वांनाच आश्चर्य वाटावं असं वातावरण आहे, कारण सध्या मे महिना आहे, परंतु तरीही इतका पाऊस पडून गेलेला आहे की पावसाळा संपताना ज्या पद्धतीनं पाऊस पडतो त्या पद्धतीनं पाऊस हा पडलेला आहे. त्यामुळं सर्वांसाठीच ही गोष्ट आश्चर्याची आहे. हवामानात झालेला हा बदल, यावर्षीच्या पावसाचा नेमका अंदाज, मान्सून पावसाचा असलेला प्रवास आणि एकूणच वातावरणाची जी सध्याची स्थिती आहे यावर आपल्यासाठी आपल्यासोबत आज चर्चा करण्यासाठी हवामान अभ्यासक सूरज जयपाल जाधव यांना आपण आमंत्रित केलेलं आहे. सूरज जाधव हे मूळचे धाराशिव तालुक्यातील रुईभर येथील आहेत आणि निसर्गाचा अभ्यास करून म्हणजे निसर्ग आणि अध्यात्म याची जोड देऊन त्यांनी अभ्यास करून हवामान प्रणालीचा अभ्यास करतात आणि त्या पद्धतीनं तो हवामानाचा अंदाज, पावसाचा अंदाज हा वर्तवतात. आरंभ मराठीच्या माध्यमातून मागील वर्षभरात आम्ही त्यांचे बरेच अंदाज वर्तमानपत्राच्या माध्यमातून प्रकाशित केलेले आहेत आणि ते अगदी तंतोतंत खरे ठरलेले आहेत. सूरजजी, तुमचं आरंभ मराठीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सुरुवातीला मला सांगा की हवामान अभ्यासक म्हटल्यानंतर त्या हवामान अभ्यासकासाठी कुठलं पाठ्यपुस्तक नसतं अभ्यास करण्यासाठी. नेमका अभ्यास कसा करता तुम्ही ह्या हवा हवामानाचा?
सर्वप्रथम तर मी या प्रश्नाचं उत्तर असं देईन की हवामान हा अभ्यास खूप मोठा अभ्यासाचा विषय आहे.
हम्म.
तुम्ही म्हटलात पाठ्यपुस्तक नसतं त्याला, पण जर ठरवलं तर आपण खूप प्रत्येक विषय हा सोडवू शकतो.
हम्म.
त्याच पद्धतीनं दोन हजार सहाला आणि सातला एक दोन मोठे आघात माझ्या आयुष्यात झाले.
हम्म.
दोन हजार सहाला आजोबा वारले, दोन हजार सातला वडील वारले आणि दोन हजार आठपासून शेती माझ्याकडं आली.
हम्म.
मी कृषी पदविका केली होती, पण फक्त पेरायचं आणि काढायचं कसं हे सगळं ज्ञात होतं, पण पेरायचं कधी
हम्म. हम्म. हम्म.
हे माहीत नव्हतं. पाऊस येतो, आपल्याला विध्वंस करतो किंवा पाऊस आल्यानंतरच आपण पेरतो.
हम्म.
मग तो विषय मी शेतकरी वर्गासाठी पूर्णपणे हाताळला, स्वतः हाताळला. दोन हजार तेरापासून त्याची सुरुवात केली आणि तेरानंतर सतरा अठरामध्ये जेव्हा मी जे माझे तेरा ते चौदाचा जो तेरा ते सतरामधला हा चार वर्षाचा कालावधी मी खूप अभ्यास केला.
हम्म.
त्यामध्ये काय गोष्टी घडतात, कुठं जावं लागेल आपल्याला. I am D आहेच, पण I am D मार्चपासून पुढं सांगतं.
हम्म.
मग आपण मार्चपासून पुढं कशी तयारी करायची, शेतकऱ्यांना तर आधी माहिती पाहिजे.
हम्म.
मग त्याच्यासाठी आम्ही थोडं पुराणशास्त्रामध्ये गेलो आपल्या.
हम्म.
तर आपल्या शेतीला माझ्या माहितीस तो पाच हजार वर्षांचा इतिहास आहे.
हो.
I am D स्थापन व्हायच्या आधी शेती होती.
हो.
मग आम्ही त्याचे बेस ओळखले, जुनी लोकं कशी शेती करत होती, त्याला काय आधार होता.
हम्म.
मग आम्हाला कृषी ऋषी पराशर यांचं कृषी पराशर हे पुस्तक सापडलं.
हं, हं.
ते संस्कृतमध्येच आहे, ऑनलाईन मागवलं तर हिंदीमध्ये मिळतं, मराठीमध्ये नाही ते.
हं.
आणि त्याच्यानंतर आपल्या पुराणात सहदेव भाडुळे आहे, आणखी बऱ्याच अशी पुस्तकं आहेत की त्याच्यात लिहून ठेवलेले की कुठल्या गोष्टी घडल्या तर पुढं काय होतं.
हं. हं. हं.
म्हणजे निसर्ग आपल्याला सांगतो की इथून पुढं आपल्या शेतात नव्वद दिवसांनी काय होणार आहे हे आज सांगतो.
बर.
फक्त त्याची नोंद ठेवणं आणि त्याचं निरीक्षण करणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
त्याच्यातच आपण पौष महिन्यातल्या गर्भावळी ह्या पाहतो.
हं.
आता जुनी लोकं पाहतात, ते नक्षत्र आहेत, नऊ नक्षत्र, दहा नक्षत्र, एकूण सत्तावीस आहेत, पण पावसाचे नऊ आहेत.
हं. हं, हं. हो. हं.
ते पाहणं खूप गरजेचं असतं. आणि शेतकऱ्यांसाठी पुढील पावसाळा हा पौष महिन्यात ठरला जातो.
हं.
पण आम्हाला आणखी एक लिंक सापडली की आम्ही नोव्हेंबरमध्ये शेतकऱ्यांना अवगत करून देत आहोत पुढील पावसाळा कसा होईल तो.
हं. म्हणजे म्हणजे मागील पावसाळा संपल्यानंतर.
हो, लगेच नो नोव्हेंबरमध्ये समजा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पावसाळा संपून जातो पाच नोव्हेंबरपर्यंत, तर आम्ही नोव्हेंबर एंडिंगमध्ये पुढील पावसाळ्याची सरासरी अधिक असेल, कमी असेल किंवा प्रत्येक नक्षत्रात कसा पाऊस असेल याचा एक ढोबळ प्राथमिक अंदाज देतो आम्ही नोव्हेंबरमध्येच.
हं, हं. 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 हं, हं.
दुसरा अंदाज आम्ही चार फेब्रुवारीला देतो, तिसरा दहा मार्च आणि चौथा एक मे, असे आम्ही सुधारित चार अंदाज देतो.
हं. हं. हं.
आमच्याकडं त्याच्या नोंदी आहेत एक दोन हजार वीसपासून लिहिलेल्या, सतरा अठरापर्यंत आमचा कालावधी तसाच गेला, म्हणजे जस्ट नॉर्मल रफमध्ये.
हं. बर. हं, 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 हं.
पण आम्ही हे करायलो त्याच्या नोंदी एकत्र असणं गरजेचं होतं, आम्हाला लक्षात आलं.
हं.
मग आम्ही ते एकत्रित ठेवत गेलो.
हं.
आणि पाच नोव्हेंबरला आम्ही शेतकऱ्यांसाठी एक दिनदर्शिका देतो, अकरा मे ते पाच नोव्हेंबरची, जो आपला पावसाचा पिरियड आहे.
हं. हं. हां.
तर त्यामध्ये थोडाफार बदल होतो कारण नोंदी बदलत जातात, पण शेतकऱ्यांना एक अंदाज येतो की आपण मेमध्ये काय करायचं, जूनमध्ये काय करायचं, कुठल्या पिकाला काय घ्यायचं, हे आमचं पूर्णपणे कॅलेंडर पद्धतीने तयार होतं.
हं, हं. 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 बर बर.
हो
आता हे तुम्ही तुमच्या एकूण नोंदी आणि अभ्यासाचं सांगितलं.
हो
आत्ता सध्याचा जो पाऊस सुरू आहे म्हणजे धाराशिव जिल्ह्याचं फक्त जर सांगायचं झालं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये साधारण सा सातशे मिलीमीटर पाऊस हा एका हंगामात पडतो, जून ते सप्टेंबरच्या चार महिन्यात मान्सूनचा पाऊस ज्याला आपण म्हणतो तो.
हो कालावधीमध्ये हो
आणि मे महिन्यातला जो पावसाची सरासरी आहे आपली ती आहे पंचवीस मिलीमीटर.
हो बरोबर.
तर सध्याचा जो पाऊस पडलेला आहे तो जवळपास म्हणजे तब्बल दोनशे पंचावन्न मिलीमीटर पाऊस पडलेला आहे.
हो.
हा पाऊस इतक्या प्रमाणात म्हणजे इतिहासात कधी त्याची नोंद झालेली नाही इतक्या पावसाची, झाली असेल तरी ती फार पूर्वी झालेली असेल.
हो.
इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याचं कारण काय?
आत्ता मेमध्ये जो पाऊस झाला त्याची पूर्वकल्पना आपण आपल्या शेतकऱ्यांना दिली होती की असा पाऊस होणार आहे.
हं. हं.
फक्त आपण एक आपल्या माध्यमातून एक अंदाज दिला होता की अरबी समुद्रात निर्माण झालेलं कमी दाबाचं क्षेत्र जर उत्तर पश्चिमेला गेलं तर आपल्याला धोका कमी आहे.
हं. हं.
पण I am D पण म्हणत होतो, सर्व हवामान अभ्यासक तेच बोलत होते, पण आपणच एक वेगळ्या दिशेनं म्हणजे आपला प्रवास होता तो की आपल्याकडं पाऊस येणार आहे हे आपल्याला निसर्ग सांगत होता.
हं. हं. हं.
आपण तुमच्या माध्यमातून, आमच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून, व्हॉट्सअप चॅनलवर आम्ही पाच दिवस आधी सर्वांना सूचित केलं होतं की चिपळूण, पुणे, सोलापूर या मार्गे कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रामध्ये येत आहे आणि शेतकऱ्यांनी पावसासाठी तयार राहायचे.
हं. हं. हं, हं, हं. हं.
पण आम्ही जेवढा अपेक्षित पाऊस धरला होता त्याच्यापेक्षा दुप्पट पाऊस पडला.
हं.
ह्याचं कारण काय झालं तर पाऊस पडण्यासाठी एकूण पंधरा घटक लागतात.
हं. हं.
त्या पंधरा घटकापैकी पाच घटक जरी सुटेबल आले, योग्य दिशेत आले तरी खूप मोठा पाऊस होतो, अपेक्षेपेक्षा जास्त पाऊस होतो.
हं. बरं.
सध्या कमी दाबाचं क्षेत्र होतं ते आपल्या मार्गे आलं, भूभागावर आलं.
हं. हं.
नंबर दोन, एम जी ओ फेज म्हणजे आपण त्याला व्यापारी वारे म्हणतो, आमच्या भाषेत, हवामानाच्या भाषेत त्याला व्यापारी वारे म्हटलं जातं.
हं.
त्याचा पण फ्लो पहिल्या आणि दुसऱ्या घरात होता.
हं.
M G O Madden Julian oscillation त्याला असं म्हटलं जातं.
हं, हं.
ते जर पहिल्या आणि दुसऱ्या घरात असेल तर ते अरबी समुद्रात असतं, तिसऱ्या चौथ्या घरात असेल तर बंगालच्या उपसागरात असतं, पाचव्या सहाव्या घरात असेल तर चीनच्या समुद्रात आणि सातव्या आणि आठव्या घरात असेल तर ते पॅसिफिक महासागरात.
हं. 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 हं.
असं ते चक्र फिरत असतं.
हं.
ते ते चक्र पूर्ण करायला त्याला आठ ते चाळीस दिवस लागतात.
हं.
मग आत्ताचा पाऊस जो पडला तो आठ दिवसात पडला.
हो.
आठ दिवसात मोठा पाऊस झाला. पहिले हलके पाऊस झाले पण शेवटच्या आठ दिवसात खूप मोठा पाऊस पडला.
हो. बरोबर.
त्याचं कारण हे होतं, एम जी ओ फेस खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय राहिली, व्यापारी वारे वाहिले गेले आणि खूप मोठ्या बाष्पांचा पुरवठा कमी दाब क्षेत्रात आला.
हं. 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 बरं.
त्या ठिकाणी उत्तरेकडून येणारे आणि दक्षिणेकडून येणारे सर्वच वारे एकाच ठिकाणी एकाच ठिकाणी कमी वेळासाठी एकत्रित आले.
हं. हं. हं, हं, हं.
त्यावेळेस तिथं ढगांचा खूप मोठी दाटी झाली.
हं.
एक तासामध्ये दोनशे मिलीमीटर पावसाची नोंद काही ठिकाणी झाली. एक ढगफुटी प्रकार, तो प्रकार आपण यावेळेस अनुभवला.
ढगफुटी. हं, हं. हं.
आणि ह्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हा मानवी हस्तक्षेप आहे.
बरं.
आपल्या आपण जुनं पाहत होतो की आपल्या घरामध्ये किंवा गावामध्ये एक शंभर मोटरसायकल असतील, आत्ता त्या दहापट झालेत.
हं. हं, हं. हो.
कारखाने आहेत त्याच्या दुप्पट झालेत, गाड्या आहेत त्याच्यापेक्षा दुप्पट झालेत.
हं, हं. हं.
प्रत्येक ठिकाणाहून आपण कार्बन उत्सर्जित करतो.
हं, हं.
कार्बन जर उत्सर्जित केला तर तो कुठंतरी विघटित झाला पाहिजे.
हं, हं.
तर कार्बन तीस टक्के झाडं घेतात, तीस टक्के समुद्रामध्ये जातो आणि तीस टक्के हवेमध्ये जातो.
हं, हं, हं.
जर आपण यापैकी कुठलीच व्यवस्था नाही ठेवली
हं.
तर कार्बन इफेक्टिव्ह जास्त होतो आणि त्याचेही परिणाम आपल्याला पाहायला मिळत आहेत.
बर. आत्ता जो पाऊस आहे तर तो अठरा मेला आपल्या धाराशिवमध्ये तो पाऊस सुरू झाला होता.
हो.
तो आजही म्हणजे आत्ता अगदी आपण बसलोय त्यावेळेला देखील पाऊस पडलेला आहे.
हो.
हा पाऊस नेमका अजून किती दिवस असणार आहे?
आमच्या अंदाजानुसार आत्ताचा पाऊस मे महिन्यामधला पाऊस आज संपलेला आहे.
बरं.
म्हणजे एकोणतीस आपली सव्वीस तारीख आपण दिली होती, कमी दाबामुळे पडलेला पाऊस सव्वीस तारखेपर्यंत राहिला, सत्तावीसला गॅप पडला, अठ्ठावीस आणि एकोणतीस आणखी पाऊस झाला.
हं. हं. हं.
तर अठ्ठावीस आणि एकोणतीसला पाऊस होण्याचं कारण हे बंगालच्या उपसागरामधलं कमी दाबाचं क्षेत्र आहे.
बरं.
अरबी समुद्राहून जे बाष्प येत होतं ते सत्तावीस तारखेला बंगालच्या उपसागराच्या कमी दाबामुळे थोडंसं उत्तरेला सरकलं आणि नाशिक, धुळे, नंदुरबार आणि अमरावती या भागात भरपूर पाऊस झाला सत्तावीस तारखेला.
हं. हं, हं. हं. हं.
तेच क्षेत्र अठ्ठावीस तारखेला आणखी थोडंसं खाली सरकलं मराठवाडा विभागावर आणि जालना, अहमदनगर आणि मराठवाडा पूर्ण चांगला पाऊस झाला.
हं. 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 हं.
आज एकोणतीस तारखेला देखील त्याच भागात पाऊस झाला.
हं.
नगर आज झाला नाही, पण बाकीचा करमाळा, परांडा, वाशी, भूम भरपूर पाऊस झाला.
हं. हो. हं.
आत्ता एकोणतीस तारखेला हा पाऊस पूर्णपणे संपलेला आहे.
बरं.
उद्या फक्त स्थानिक ढगांची निर्मिती झाली तरच पाऊस होईल तीस आणि एकतीस तारखेला, कारण एवढं मोठं पाणी म्हणजे जमिनीवर पाणी आहे, ऊन पडल्यानंतर ह्याचंच बाष्पीभवन होतं आणि कुठंतरी स्थानिक ढगांची निर्मिती होते, त्याच भागात पाऊस होईल तीस आणि एकतीसला.
हं, हं. हो. हं, हं. हं.
एक तारखेपासून बारा तारखेपर्यंत मराठवाडा किंवा धाराशिव जिल्ह्यात कुठल्याही पावसाची शक्यता नाही. फक्त सहा आणि सात तारीख स्थानिक वातावरण झालं तर.
बरं.
ते का होतं आहे तर अरबी समुद्रातल्या हालचाली वाढत आहेत, त्याच्यामुळं सहा आणि सात तारखेला थोडीशी एक शक्यता दिसते, पण ती पण शक्यता दुसरं आहे, आपण शेतकऱ्यांना त्या त्यावेळी कळवूच.
हं. हं. हं, हं.
तर बारा तारखेपर्यंत शेतकऱ्यांना पूर्णपणे उघडीप आहे.
ओके. आता मागच्या सहा दिवसापूर्वी मान्सून केरळमध्ये दाखल झाला आणि तो मुंबई गोवा मार्गे परत मुंबईमध्ये दाखल झाला अशा बातम्या आल्या.
हो,
मान्सूनचा प्रवास हा दरवर्षीपेक्षा दहा दिवस अगोदरच हा मान्सून दाखल झालेला आहे.
दाखल झाला. हां,
आत्ता सध्या मान्सून कुठे आहे, त्याचा प्रवास कसा चालू आहे आणि तो आपल्याकडे दाखल झाला आहे का धाराशिवमध्ये?
मग धाराशिवमध्ये म्हणजे पूर्ण मराठवाड्यामध्ये मान्सून दाखल झालेला आहे असं हवामान विभागाचं म्हणणं आहे, आमचंही तेच म्हणणं आहे.
हं. हं.
पण शेतकऱ्यांनी एक थोडीशी कन्फ्युजन करायला जे होतं व्हायला ना शेतकऱ्यांचं, ते आधी क्लिअर करणं गरजेचं आहे.
हं, हं.
मान्सून आला म्हणजे काय, तर नैऋत्य मोसमी वारे फक्त वारे आलेत ते, त्याला आपण मान्सून म्हणतो.
हं, हं. हं.
पण ते वारे जेव्हा त्याच्यासोबत बाष्प ढग घेऊन येतील तेव्हा पाऊस येतो.
हं. हं.
त्याच्यामुळं सगळ्यांची एक संकल्पना डोक्यात झाली आहे की मान्सून आला एक पाऊस चालू झाला, असं नसतं.
हं.
काही काही गोष्टी ह्याच्यात थोड्याशा क्रिटिकल आहेत, ते आपण समजून घेणं गरजेचं आहे.
हं, हं.
आपल्याला हवामान विभाग सांगतो त्यांचे एक क्रायटेरिया ठरलेले आहेत, ते सहाशे हेक्टापास्कल त्यांच्या रडारवर पाऊस होणं गरजेचं आहे.
हं. हं.
तो भाग वेगळा की बाबा त्यांनी तो क्रायटेरिया ठेवला आहे, तर त्या क्रायटेरियामध्ये हवा वाहिली किंवा तेवढ्या तीन दिवस सलग दो अडीच मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाला की मान्सून आला असं घोषित करतात ते ते घडलं.
हं, हं. हं. हं, हं. हं.
मग मान्सून आला म्हणजे जिथपर्यंत आला, आत्ता आज मान्सून दिल्ली आहे, मुंबई, पुणे, पूर्ण मराठवाडा आणि छत्तीसगड, ओडिसा इथपर्यंत वर आलेला आहे.
हं. हं, हं.
त्याला हवामान विभागानं घोषित केलं, त्याच्याबद्दल ते योग्य आहे, आम आम्ही त्याच्यात दुमत नाही.
हं.
काही हवामान अभ्यासक ह्याला विरोध करतायत, पण त्याचा तो क्रायटेरिया ठरला, तो आला.
हं, हं, हं.
पण हे लक्षात घ्या की हव वाऱ्यासोबत ते तेवढं बाष्प येणं गरजेचं आहे.
हं, हं.
बाष्प आलं तरच पाऊस येतो, फक्त वारं आलं तर पाऊस येत नाही.
हं.
मान्सून पोचला म्हणजे मान्सूनचे वारे आले, पण त्या वाऱ्यांनी बाष्प आणलं, ढग आणलं तर पाऊस येतो.
हं. हं, हं.
आपण यापूर्वी पाहिलं आहे की मान्सून काळात चाळीस दिवसापेक्षा अधिक खंड पडला, त्यावेळेस एम जी ओ फेस आपल्या दोन्ही समुद्रात नसेल तर आपल्याकडे पाऊस येत नाही.
खंड पडला. हं. हं. हं.
त्याला वेगवेगळी कारणं आहेत, ती कारणं समजून घेणं गरजेचं आहे.
आता ज्या आज आणि काल ज्या बातम्या आल्यात त्या पद् त्याप्रमाणे मान्सूनमध्ये खंड पडणार आणि शेतकऱ्यांना इतक्यात खरीप हंगामाची पेरणी करता येणार नाही, अशा बातम्या आमच्या कानावर येतात.
हो,
मान्सूनमध्ये सुरुवातीलाच हा खंड आहे का? असेल तर तो कधीपर्यंत आहे?
खंड म्हणता येणार नाही ह्याला. मान्सून यायच्या आधीच गॅप आहे, त्याला खंड म्हणता येणार नाही.
हं.
खंड कधी होईल तो मान्सूनचा पाऊस पडला आणि परत थांबला आणि परत जेव्हा येणार आहे तो काल आपण खंड पकडूयात.
हं, हं. हं. बरं.
पण हा सुरुवातीचाच गॅप आहे. आ आजपर्यंत पडलेला पाऊस हा मान्सून पूर्वच आहे.
हं, हं.
जेव्हा आत्ता हा का ब्रेक होतोय किंवा का थांबतोय, तर आपण परवा दिलेल्या बातमीनुसार आखाती देशावरून उष्ण आणि कोरडे वारे यांचे खूप मोठा प्रवाह पाकिस्तान मार्गे, गुजरात, राजस्थान मार्गे महाराष्ट्रावर येतोय.
हं. हं. बरोबर.
आत्तापर्यंत आपण काय बोललो की मराठवाड्यापर्यंत मान्सून आलेला आहे.
हं.
आत्ता त्याचे वारे आणखी उत्तरेला जाण्यासाठी हे प्रवाह थांबवत आहेत.
हं. हं.
मग जर आत्ताच इथं मान्सून थांबला तर पाठीमागून येणारे ढग किंवा त्यानं प्रवाहित होणारे त्या फ्लोनं जे येणारे ढग आहेत, पाऊस आहेत, ते थांबणारच आहेत.
हं. हां. हं. हं.
त्याच्यामुळं मान्सून थांबणार आहे.
बरं.
मान्सून ॲज it is आहे या जागेवर थांबणार आहे, पाठीमागून येणारे ढग पण आहेच थांबणार आहेत.
हं.
त्याच्यामुळं पुढील दहा दिवस खूप कमी पावसाची, म्हणजे पाऊस नाहीच.
हं.
तो खंड म्हणता येणार नाही, तो सध्या ब्रेक आहे.
हं.
हां,
बरं. आता एक शेतकऱ्याची किंवा सर्वसामान्य माणसाची धारणा असते की मे महिन्यात पाऊस पडला की नंतर पावसाळ्यात पाऊस पडेल की नाही, ही त्यांना एक चिंता असते. आत्ता जो पाऊस पडला आपल्याकडे मे महिन्यामध्ये, तो आपल्या एकूण हंगामात पडणाऱ्या पावसाच्या एक तृतीयांश पाऊस पडलेला आहे. तर या पावसाचा मान्सूनच्या पावसावरती काय परिणाम, विपरीत परिणाम होणार का?
मान्सूनपूर्व जो अतिपाऊस झाला त्याचा मान्सूनच्या पावसावर कसलाही विपरीत परिणाम नाही, हे स्पष्टपणे आज म्हणजे उघड आहे.
हां. बरं. हं.
कारण पुढं येणारी सरासरी ही आपली सातशे चाळीस मिलीमीटर आहेच.
हं.
एक लक्षात घ्या की हा मेमधला आहे.
हं.
आपण पावसाळ्यातला पाऊस कधी गृहीत धरतो? जून ते सप्टेंबर.
हं.
जूनपासून सप्टेंबरपर्यंत सातशे चाळीस मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस होणार आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये, हे शंभर टक्के होणारच आहे.
हं.
जूनमध्ये एकशे पन्नास मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस होईल.
हं.
जुलैमध्ये दोनशेची सरासरी गाठेल. ऑगस्ट हा खूप चांगला पाऊस आहे, तीनशे मिलीमीटरपर्यंत पाऊस होईल. आणि सप्टेंबरमध्ये दोनशे मिलीमीटर.
हं.
सातशे चाळीस ही आपली सरासरी आहे. आमच्या अंदाजानुसार आठशे मिलीमीटरपर्यंत पाऊस व्हायला पाहिजे ह्या वर्षी, आणि तो आमच्या नोंदीनुसार तर होणारच.
बरं. अच्छा, म्हणजे उत्तम पावसाळा आहे यावर्षी.
हो, खूप चांगला, उत्तम.
बरं.
सर्व तळी सर्व हे सप्टेंबरमध्येच तुम्हाला भरलेले दिसतील, ऑगस्टमध्येच भरलेले दिसतील.
हं. बरं. आता हे शेतकऱ्यांसाठी आता स सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे शेतकऱ्यांसाठी की शेतकऱ्यांची धारणा अशी आहे की आता मुबलक पाऊस झालेला आहे, पूर्वमोसमी का असेना परंतु तो बऱ्यापैकी झालेला आहे. तर मग आता पाऊस उघ उघडल्यानंतर आता म्हणजे रानाला वापसा झाल्यानंतर तात्काळ पेरणी करावी का?
शेतकऱ्यांसाठी असा माझा संदेश असेल की त्यांनी आत्ता वापसा झाल्यानंतर फक्त मशागत करून घ्यावी, पेरणी करू नये. कारण की आपण जे सांगतोय की आखाती देशावरून उष्ण आणि कोरडे वारे येणार आहेत, ते वारे आपल्या महाराष्ट्रातील तापमान किंवा धाराशिव जिल्ह्यातील तापमान चाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत वाढवतील आणि त्या तापमानाला कुठलंच कवळं पीक टिकाव धरणार नाही.
हं. बरं. हं. हं.
आणि त्या काळात पाऊस पण नाही.
हं.
पाऊस असता तर समजा पेरणी करा असं म्हणणं योग्य होतं, पण आपणच मानतोय की बारा तारखेपर्यंत पाऊस नाही आणि शेतकऱ्यांना मग पेरायला सांगणं हे चुकीचं आहे.
हं, हं. हं, हं.
शेतकऱ्यांनी फक्त मशागत करून पेरणीसाठी तयार राहायचं आहे.
हं, हं, हं.
आपण सात तारखेला पूर्णपणे क्लिअर करू की पाऊस बारा तारखेला पडेल का सोळा तारखेला पडेल.
हं. हं.
पण आज आपण एवढं निश्चित सांगू की सोळा ते वीस तारखेच्या दरम्यान पेरणी सुरुवात होईल, एवढं तर आज निश्चित आहे.
हं. बरं. आत्ता जे तुम्ही म्हटलात की मुबलक पाऊस आहे, तर सरासरीचे किती टक्के पाऊस पडेल असा तुमचा अंदाज आहे?
हो, सरासरीच्या एकशे दहा टक्के पाऊस होईल आपल्या मराठवाडा विभागात. परवाच I am डीने एकशे बारा टक्केची सरासरी दिलेली आहे.
हो. हं.
पण एक आपल्या अंदाजानुसार आपण धाराशिवमध्ये दुष्काळी आहोत, म्हणून दोन टक्के लेस पाऊस आपल्याकडे राहील मराठवाड्याचा.
म्हणजे यावर्षी हो, म्हणजे त्याच्यामध्ये असं आहे की सर्वाधिक पाऊस हा मराठवाड्यामध्ये असेल, म्हणजे त्या त्या बाबतीत मराठवाडा यावर्षी सुखी आहे, आनंदी आहे.
मराठवाड्यामध्ये आहे. हो, बरोबर. सुखी आहे. हो.
शेतकऱ्यांच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं या जाधव साहेबांच्या मुलाखतीतून आपल्याला मिळाली असतील. यावर्षीचा जो पूर्वमोसमी पाऊस आहे तो जवळपास म्हणजे जी आकडेवारी आलेली आहे त्यानुसार दोनशे पंचावन्न मिलीमीटर पाऊस आहे. तर हा जो पाऊस आहे तो एकूण सरासरीच्या आपल्या जो मान्सून हंगामामध्ये जो पाऊस पडतो आपल्या त्याच्या एक तृतीयांश आहे. परंतु हा इतका जरी पाऊस पडलेला असला तरीसुद्धा मान्सूनच्या पावसावरती या पावसाचा काहीही परिणाम होणार नाही आणि यावर्षी मान्सून उत्तम बरसणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक गोष्ट आहे आणि शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये. सध्या मान्सून जरी दाखल झाला नसला तरीसुद्धा मान्सूनचा पाऊस आपल्याकडं अजूनही पडलेला नाही आणि पुढच्या दहा दिवसामध्ये वातावरण हे मान्सूनसाठी अनुकूल नाही असं यांचं म्हणणं आहे. या चर्चेतून तुम्हाला तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे नक्की सांगा. जाधव साहेब, तुम्ही आज आरंभ मराठीसोबत मनमोकळ्या गप्पा मारल्यात आणि या पावसाळ्याचा पूर्ण जो हंगाम आहे तो नेमका कसा असणार याबद्दल तुमच्या अभ्यासानुसार शेतकऱ्यांना दिलासादायक अशी माहिती दिली. बऱ्याच शेतकऱ्यांना त्यातून उत्तर मिळाली. आम आरंभ मराठीसोबत बातचीत केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. आरंभ मराठीचे वेगवेगळे कार्यक्रम पाहत राहा आणि आरंभ मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.